नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी आरती गुप्ते Rangazep यूट्यूब चॅनेलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. जयश्री दाणी यांनी लिहिलेला एक लेख मी सादर करत आहे, पण त्यापूर्वी आपली नेहमीची सूचना, जर चॅनेलला नवीन असाल किंवा काही कारणाने सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर जरूर सबस्क्राईब करा. आजचा लेख आवडल्यास जरूर लाईक करा, शेअर करा आणि हो, यूट्यूबच्याच कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट्स करायला विसरू नका, कारण तुम्हाला माहितीच आहे की मी तुमच्या कॉमेंट्सची खूप वाट बघत असते. तर ऐकूया आपण. लेखाचं शीर्षक आहे राधाराणी आणि लेखिका आहेत जयश्री दाणी. नंतर नंतर तिने त्याच्या दैहिक अनुपस्थितीवर, आसपास नसण्यावर आणि अभावावरही उत्कट अत्युच्च प्रेम केलेलं असल्याने आताशा तो नजरेसमोर वावरत असूनही तिला पूर्वी मिळे तसं समाधान लाभत नव्हतं. असं का म्हणून तीही अचंबितच होत होती. शुक्रतारा तेजाळणाऱ्या एका उत्तर रात्री मधुकामिनीच्या सुवासिक बगीचात तिने त्याला एकांतात बोलवल्यानंतर त्याच्याकडूनच तिला याही प्रश्नाचं समर्पक उत्तर मिळालं. अन द्वारकेचा तो सुवर्णाने झगमगणारा आलिशान प्रासाद त्यागून ती पुन्हा एकवार वनाकडे निघाली. जाण्यापूर्वी तिने त्या निळ्या सावळ्या आराध्याला डोळे भरून बघितलं. वयाच्या वाढत्या खुणा सोडल्यास फारसा काहीच फरक पडला नव्हता त्याच्यात. तिला गोकुळात एकटं सोडून तो जेव्हा अक्रूरासोबत कंसवधासाठी मथुरेला निघाला तेव्हा जसा मोरपिसापरी कवळा होता तसाच अद्यापही दिसत होता. त्यावेळी त्याला न्याहाळणारी तिची थरथरती गौरवर्ण नितळ कुडी जशी संपूर्णतः निळी जांभळी झाली होती तशीच आजही झाली. तेव्हा ती जेमतेम पंधरा वर्षाची समर्पित अभिसारिका होती आणि तो मनमोहन चुलबुला दहा वर्षांचा बालक. साऱ्या ब्रह्मांडाचा आत्मा असलेल्या त्या नंदगोपालाचा आत्मा ती होती. ती राधिका, ती प्रेमिका, सगुण निर्गुण पारलौकिक आध्यात्मिक तसंच शृंगाररसयुक्त भक्तीचं प्रतीक. तिने त्याचं आणि तिचं अद्वैत एक झालेलं, इतकं की अनयच्या दुराग्रही हट्टापायी तिचा विवाह त्याच्याशी होताना विवाहवेदीवर केवळ तिची छाया वावरत होती.
गतजन्माच्या कठोर शापाने नपुसकत्व घेऊन जन्माला आलेल्या अनयला तिच्या सावलीलाही स्पर्श करणं कधीच जमलं नाही. ती होतीच जन्मतः विलक्षण मनस्विनी कनुप्रिया. गोपराज वृषभानू आणि गोपराणी कीर्तीला कमलदळाच्या सरोवरात सरोजपुष्पात लपेटलेली सापडलेली असतानाही तिने नेत्र मात्र उघडले ते श्रीहरी सन्मुख आल्यावरच. तोवर इतर जण तिला जन्मांध समजत आणि तो समज तिने तसाच अबाधित ठेवला. भव्य रासलीलेचे आयोजन करून कान्हाने तिला प्रेमपूर्वक त्याची प्राणप्रिय बासरी सोपवली. त्याच वेळी तिने ही त्यांची शेवटची भेट म्हणून जाणलं होतं. शेवटची शेवटची नाही तरी अतिदीर्घ कालावधीची. अष्ट अश्व जुंपलेला त्याचा केशरी ध्वजाचा रथ धुरळा उडवत दिसेनासा झाल्यावर तीही अलगद आपली छाया सासरच्या घरात सोडून घनदाट वनराईत लुप्त झाली. जाऊ शकत होती ती त्या मुरलीधराच्या मागे, त्याच्या प्रत्येक तर्काचं मुद्देसूद विश्लेषण करत, पण तिनं तसं केलं नाही. ती त्याची प्रिया, प्रेयसी, मैत्रीण, सखी अन त्याही पलीकडे जी गुरु होती ते गुरुपद तिला जगासमोर आणायचं नव्हतं. तर्क, धर्म, कर्म तत्वाचा महान प्रणेता असलेला तोच भगवद्गीतेचा रचयिता म्हणून प्रसिद्ध व्हावा अशीच तिची प्रामाणिक इच्छा होती. त्यासाठी तिने तो असतानाही तो नसतानाही कुलटा, व्यभिचारिणी ह्यासारखे शब्द कलंक एखाद्या अनुपम जड जवाहिऱ्यासारखे आपल्या व्यक्तिमत्वावर मिरवले होते. फक्त एकदाच ह्यासाठी तिने ऋषी दुर्वासांना स्पष्टीकरण दिलं होतं. अहो, त्या वनमाळीनं मला आपलंसं केले, त्या श्यामल अनुभूतीने मी दिनरात घमघमते, मग ह्या असल्या खोट्या आरोपांची वृथा तमा मी का बाळगू? लग्न का नाही केलं बाळ त्यांनी तुझ्याशी? मुनी आचार्यांचा साहजिकच उत्सुक प्रश्न. महाराज, परिणय बंधनासाठी दोन स्वतंत्र जीव लागतात ना? माधव प्रियेच्या त्या कोमल करुण खोलवर रुजलेल्या साध्या भावविभोरतेने ऋषीवरही निशब्द झाले होते.
अव्यक्तपणे सारी कर्तव्य पार पाडल्यानंतर इकडे वनात राधा आणि तिकडे घरात राधा छाया शारीरिकदृष्ट्या वृद्ध होऊ लागली. तशी तिला गिरिधारीच्या दर्शनाची ओढ व्याकुळ करू लागली. न जाणू कधी प्राणपाखरू उडायचे, त्याआधी त्या मिलिंदाला उराउरी भेटायला हवं, मन भरून निहाळायला हवं, काही काळ त्याच्या संगतीत राहून त्याला प्रत्यक्ष अनुभवायला हवं. तिच्या मनातल्या विचाराचा सुवास दूरवरच्या कृष्ण कस्तुरीत भिनता वायुवेगाने तिला द्वारकेत नेण्यात आलं. राधा येणार, राधा येणार म्हणून केवढा पारिजातकी गंध सुटला होता त्या द्वारकेकडे जाणाऱ्या वाटांना. सोळा हजार एकशे आठ राण्यांचा नाथ तो. ती काय म्हणून त्याच्या निकट राहणार? तिने त्याचे दासीपद पत्करले. आता सकाळ संध्याकाळ त्याचं अवखळ तसंच दैदिप्यमान दर्शन व्हायचं. सहस्त्रावधी रयतेचा तो नरेश द्वारकाधीश अद्यापही तिच्या पुढे तिच्यासाठी तिचा नटखट विरागी अनुरागी मधुसूदनच होता. परंतु अष्टौ प्रहोर त्याला नयनांनी बघण्यापेक्षा आता पावे तो ती ते ज्याला अंतचक्षूंनी पाहत होती तेच ध्यान तिला मानवत होतं. तिला या गोतावळ्यात अडकलेल्या पार्थसारथीला बघून ते आंतरिक सुख लाभत नव्हतं, ज्याची ती खरोखरच धनी होती. मग काय, त्या गूढ असणाऱ्या वैजयंती मालाधारी नवकोट नारायणाचा अबोल निरोप घेऊन ती पुनश्च जंगलात आली. काही काळ उलटल्यानंतर रानावनातील नित्याच्या वृक्षवेलीत अमृतमयी मधुरसर परिमल दरवळू लागल्याचे तिच्या लक्षात आले. तिची कृशकाया रोमांचित झाली. डोळे पद्मनाभाच्या आत्यंतिक स्मरणाने डबडबले. वायुलहरींनी त्या पवित्र नेत्रजलाचा सौरभ केशवासमीप जुळजुळवला. तो परमपुरुष, तो आत्माराम, तो पुण्यपुरुषोत्तम, तो रविलोचन, तो परमात्मा, तो सहस्त्रजीत शहारून उठला. शापवाणी विरायचा अंतिम समय आला होता. दोन मनं तर मुळातच एकरूप होती, पण दोन दोन देहांचं अतुलनीय मिलन होण्याचा काळ उंबरठ्यावर येऊन ठेपला होता. शंभर वर्षाचा सोसलेला विरह संपणार होता. ती दुग्धदानी राधिका अनंतात विलीत होऊन शेषशय्येवर विराजमान होणाऱ्या श्री विष्णूची वाट बघायला स्वर्गस्थ होणार होती. राधेने सांगावा पाठवला. नसता धाडला तरी तो श्रीरंग तिकडे यायला निघालाच असता. अखेरचं मनोमिलन होतं ते. असा दुर्मिळ सोहळा तो चुकवणार का?
लोकाध्यक्ष प्रजापती आला, प्रजापती आला. अनेक पक्षीगण एकसुरात किलबिलले. राधा हसली, लाजली. अखेरची इच्छा सांग परमप्रिये. जगदीशाने राधेला कवेत घेत विनवलं. राधेने कटी अलंकारात खोचलेली बासरी सूचकपणे त्या जगन्नाथाच्या हातात दिली. मुरलीरव लेपून घ्यायचाय तर माझ्या सईला परलोकी प्रस्थान करताना. आहा, किती वेळ, किती वेळ ते अवीट गोडीचं मंत्रमुग्ध मनोरम मंजूळ सूर आच म्हणतात घुमत राहिले. वृंदावन सोडल्यानंतर गोविंदाने आत्ताच बासरी ओठांना लावली होती. राधा त्या सुरांच्या बरसातीत नहात होती, भिजत होती, गुणगुणत होती, गात होती, शांतवत होती. सूर तिच्या आस आर पार झिरपत होते. ती पार चिंबली होती. त्या अपूर्वाईने चराचर स्तिमित झाले. किती क्षण, कित्येक दिवस त्या सुरावटीच्या लढीत गुरफटून व्यतीत होऊ लागले. पण तो जगन्नियंता काही थकला नाही. राधेची श्रुती सहनशीलता संपली नाही. तो अखंड वाजवत राहिला नि ती निस्सीम भक्तिभावाने श्रवत राहिली. अखेर पंचतत्वात लीन व्हायची घटिका जवळ आली. बासरी वादनाच्या सुमधुर संगीतात भान हरपून कृतार्थ राधा कृष्ण अस्तित्वात विरघळायला लागली. त्या एकजीव अवस्थेत ती नम्र मंद स्वरात पुटपुटली, जनार्दना, येते मी, तुम्हीही लवकर या. तथास्तु राधे. तो ईशांचा ईश कर उंचावत वदला. राधेची मान कलली. मनुष्य योनीतील त्याला हा क्षण स्वीकारणं महाकठीण गेलं. त्याच्या विलापाने समुद्र खवळला, डोंगर हेलावले, दऱ्या स्फुंदू लागल्या, वारा सैराट झाला, आकाश गलबललं. जिच्यासाठी, जिच्यामुळे सदैव ज्या बासरीतून माधुर्याने ओतप्रोत धून निघून अंतःकरण व्यापायचं, ती बासरी त्याने व्यथित मनाने तोडून टाकली. पृथ्वीवरील पराकोटीच्या प्रेमाचा अंत झाला होता. त्याच्या बासरीची मुग्ध दिवाणी राधाराणी दूर निघून गेली होती. त्याने त्या प्रेमस्वरूप पाव्याचे दोन्ही तुकडे निर्ममपणे आजूबाजूच्या अरण्यात टाकून दिले. कालांतराने तिथे अनेक बासऱ्यांचे मोठे मोठे भव्य दिव्य वृक्ष जन्माला येणार आहेत हे भाकीत तो जाणत होता. पण आता त्याची श्रद्धेय शक्तीच इहलोक सोडून गेल्यावर त्यालाही इथे रमावेसे वाटेना. तोही आपल्या पुढच्या प्रवासासाठी मार्गस्थ झाला.
त्याच्या प्रीती संगमाने राधेची नाजूक जीवनी जशी हळूवार निळसर होई तशी अवघी सृष्टी त्यावेळी निळी निळी झाली. परंतु त्या निळाईतले परब्रह्म मात्र कमालीचे उदासले, कमालीचे उदासले. धन्यवाद.